Mumbai स्वच्छ राहावी यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी हे आज रस्त्यावरती उतरलेले पाहायला मिळाले. ते स्वतः आज डीप क्लीन ड्राईव्हमध्ये सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी स्वच्छतेसाठी हातात झाडू घेतलेला सुद्धा पाहायला मिळाला.
डीप क्लीनसाठी जी काही यंत्रणा लागेल, मनुष्यबळ लागेल, मार्गदर्शन लागेल, ते महापालिका करायला तयार आहे. पण हे लोकांच्या सहभागामधूनच आपल्याला पुढं न्यायचं आहे. आणि डीप क्लीनची कल्पना अशी आहे की त्या भागामध्ये एकदा ठराविक पद्धतीचे जे काही इंडिकेटर महापालिकेने ठरवून दिलेले आहेत, आमचे सहाय्यक आयुक्त असतील, इंजिनियर असतील किंवा अतिरिक्त आयुक्त असतील, सर्व सफाई कर्मचारी असतील, त्या इंडिकेटरप्रमाणे एकदा या ठिकाणी काम झाल्यानंतर मग जो नॉर्मल आपला घनकचरा असेल किंवा नॉर्मल साफसफाई असेल, ही केल्यानंतर सुद्धा पुढचे बरेच दिवस किंवा पुढचे बरेच महिने इथली स्वच्छता कायम राहील, अशा पद्धतीनं आपल्याला हे करायचं.